चांगलं आणि काही भाऊजी कामाला नाही जाते हो तुम्ही घरी दिसते मला लय दव झालं होई काम बघतोय पण काम, काम सापड नाही ते पहिलं काम होतं ना ते त्यांचं सुटलंय त्याच्यामुळे ते घरी दुसरं बघायचं ना आमच्या यांनी ना आमच्या कंपनीत बंद पडली हो पण तरी पण त्यांनी लगेच दुसरी कंपनी बघितली आणि पहिले तर फक्त चायचेच हजार होते आता त्यांना साठ हजार रुपये पगार आहे हा चांगलं चाललं असं राहायचं नाही मग तुमचं भया लय चांगलं चाललंय आमचं आणि मायानावराने मला तुळ मग केलं थोडं म्हटलं म्हणजे बांगड्या केला नत केली गाड्यातले केलं घरी ठेवलं येते आमच्या घरी तू ये ते येत ना आजकाल नाही येते ना तुम्हाला बघायचे तू काही त्या होईन सोबत का जाते काय वावरत हा जाते आता आपल्या जवळच हो म्हटल्यावरती घरी पण बसून बो बोर होते ना मग जाते आपली एकीला दोघी बरं मी नाही जात बाई कुठं आमची हे म्हणतात तू फक्त घरीच बसून राही बाई बाई किती काळजी करते ना माझी नाही गं हे पण ह्यांना पण आवडत मी बाहेर का गेलेले मग पण कसं आता मलाच नाही कर मत कोणी नसतं पण ना दिवसभर घरी म्हणून जाते मग हा का बरं आहे बाई पण मग माझं कसं मानावर म्हणतो उन्हात नाही जायचं इकडं नाही जायचं तिकडं नाही यायचं बरं जाऊ दे मी आता निघते मग तेवढं तुझं झाल्यावर ये माझ्या घरी तुला मी किती तोळ केले दाखवते ना येते ना बरं चल येऊ का हम्म जाऊ द्या तिचं बोलणं नाय तुम्ही मनाला लागून घेऊ तुझ्यासारखी समजतार बायको भेटली ना, ना? हीच माझं मी समजूतदार कशामुळे माहिती का कारण तुम्ही तसे तुम्ही विश्वास माझा तुमच्यावरती विश्वास पण आहे तेवढा आज नवद्या तुम्ही कामाला लागणारच आहेत ना आता पहिलं काम सुटलं त्याला आपण काय करणार आहे का आता ती कंपनी तर माझी काही चुकी नव्हती काय हा मग ठीक आहे ना मी म्हणते ना लागन आज तुम्ही नवद टेन्शन नका ना घेत जाऊ पण मी आहे का मी घेते कोणतं टेन्शन आपलं काय नाही रे पण बाहेरच्या माणसाचं येऊन बोलून गेला वाईट वाटतं वाट बाहेरच्या ना तेवढंच काम असतं आणि बाहेरच्या लोकांचं ना लय मनावरती घ्यायचं नसतं माहितीये का तुम्हाला मला एक गोष्ट सांगा येऊ द्या ते बाहेरचं आपलं घर चालवणार का येऊन काय करणार आहे शेवटी येऊन फक्त चार शब्द बोलून जाणार आहे ना नाही पण असं कुणी बोललं थोडं मनात वाटतरी मला काहीच वाटत नाही कारण आहे ना माझा बाहेरच्या पेक्षा घरच्यांवरती जास्त विश्वास आहे कळलं का आणि बाहेरचे आपल्या आडी अडचण आली ना बाहेरचे आपल्याला येत नाहीत घरचे असतात किती केलं तरी हाय ही दिवस आहेत ही निघून जाते ना पण तोपर्यंत फक्त साथ सोडून मी तुम्हाला सांगते काय तुम्ही काय करा का आता जावत नाही का आप ते आपल्याला बोलवलं होतं त्या कामाला बघायला कुठेतरी तुम्हाला चल तुम्ही तुम्ही जाऊन तोपर्यंत घेऊ उरकून घेतलं काम असते बघून तुम्हाला आलं की जेवण करू आपण जाऊ दे बाई ह्या माणसाला आहे ना एकदाचं काम भेटलं म्हणजे माझा पण घोर जाईल नाहीतरी ना आजूबाजूच्या लोकांनी ना नुसतं टेन्शन द्यायचं काम केलेलं आहे धड त्याला नीट खाऊ द्यायना आणि धड मला नीट खाऊ द्यायना पहिलं होतं चांगलं चाललेलं ते शेजारच्यांना बघ बघू वाटलं नाही आणि आता असे दिवस आल्या तर लई येतं प्रत्येकजण पटक्याने बघायला